Shri Swami Samarth. Hello, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. तर चार पाच दिवस झालं व्हिडिओ आले नाहीत, कारण कामाचा इतका लोड वाढला आहे की काही सांगायला नको. इतका पाऊस पडत आहे तरी देखील लग्नाची कामं काही थांबली नाही. तर लग्नाच्या ऑर्डरी ऑर्डरी येतच आहेत. एक ऑर्डर झाली की दुसरी, एक ऑर्डर झाली की दुसरी, आणि असं एक एक ऑर्डर पूर्ण करता करता नाके नऊ आले. आणि आधीमध्ये आणि कसं असतं, कोण गावाला जाणार आहे, कोण कुठल्या वेगळ्या कार्यक्रमाला जाणार आहे, त्यांनी आधी टाकलेलं असतात. मग त्यांचं पण बरेच दिवस इथं पडलेले असतात, महिनाभर पंधरा दिवस, ते पण आणि मध्येच त्यातच येतात. तर इतके ब्लाऊज वडून काढलेत की काही सांगायलाच नको. तर काहींचे व्हिडिओ केलेत, काहींचं केलं नाही, काहींचे फोटो देखील काढता आले नाही, तर काहींचे काढलेत, अशी गत झाले. तर पाच सहा दिवस व्हिडिओ आलाच नाही. तर आत्ता हा व्हिडिओ मी अपलोड करत आहे, कारण ही ऑर्डर थोडी मोठी होती, कारण खूप छान छान साड्या देखील होत्या आणि छान छान ब्लाऊज देखील त्याची तयार केली. त्यामुळे हा व्हिडिओ मी आवर्जून शूट केला, कारण बऱ्यापैकी छान शालू तर सोळा हजाराचा होता. तर त्याचं जे ब्लाऊज होतं ते हातात घेतल्यानंतर एक आपण जशी साडी हातात घेतो जितकी वज्जी असते ना तितकं वज्जं ते ब्लाऊज पीस होतं. त्यामुळे हा मी व्हिडिओ शूट केला. तर व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. आणि तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला आता मी दाखवते की लग्नाच्या कोणकोणत्या साड्या आलेल्या आहेत आणि त्यावरती कशी कशी ब्लाऊज आहेत. तर ते नंतर पुढं आपण कटिंग, त्याचं कटिंग आणि ती ब्लाऊज कशी शिवलेत हे देखील तुम्हाला दाखवणार. ती देखील तुम्हाला खूपच आवडतील, इतकी छान असं ब्लाऊज तयार केलेले आहेत. आणि ते लग्न देखील झालेलं आहे. आता हा व्हिडिओच मला टाकण्यासाठी चार पाच दिवस लेट झाला आणि त्या नवरीला सुद्धा ब्लाऊज अगदी छान बसलेत. आणि प्रत्येकानं तिला विचारलं की ब्लाऊज कोण शिवलेत म्हणून, त्यामुळे आपल्या पण मनाला असं कोणतं कौतुक केलं की आपल्या पण मनाला थोडं समाधान वाटतं. त्यांच्या घरातून असं मला त्यांच्या मम्मीने सांगितले की सगळे विचारत होती की ब्लाऊज कोण शिवले, छान शिवलेत म्हणून. तर खरंच ते आपल्या पैशापेक्षाही आपल्याला कामाची आपली पावती पोच झाली की अगदी मनाला समाधान होतं. पैसे एक वेळ थोडं कमी देऊ देत, पण ब्लाऊज छान बसली किंवा त्यांच्याकडून दोन कौतुकाचं बोल आपण ऐकले की अगदी म्हणजे आपण जे करतोय त्याला त्याचं फळ मिळाल्यासारखं वाटतं. तर आता तुम्हाला दाखवते मी एक एक साड्या. आणखीन एक किस्सा मला आठवला, तो तुम्हाला सांगावासा वाटतो. तर ज्यावेळी मी नवीन म्हणजे एक चार पाच वर्षे झालं ब्लाऊज शिवत होते, त्यावेळी आमच्याच म्हणजे भावकीतलीच, नाव सांगत नाही, क्लायंट म्हणा, त्यांनी माझ्याकडे ब्लाऊज टाकलं होतं शिवायला. आणि मला काय म्हणायला लागल्या, हे ब्लाऊज तुम्ही शिवा आणि आणखी नाही काय ते दुसरीकडे टाकते, कारण ती दीड हजारची साडी आहे. तर असं असतं बघा, जोपर्यंत आपलं कुठं नाव होत नाही तोपर्यंत आपण कितीही ब्लाऊज चांगले शिवत असू पण तोपर्यंत कस्टमरला आपल्यावर विश्वास राहत नाही. तर आता आपल्याकडे सोळा हजारचा शालू आलेला आहे आणि कुठं ती दीड हजारची साडी होती तर ती माझ्याकडे टाकली नाही आणि दुसरीकडे टाकली. हेच आप अशीच आपण आपल्या ह्याच्यामध्ये प्रगती करायची असते. ते हा व्हिडिओ ते बघतील नाही बघतील, पण एक सांगण्याचा उद्देश हा आहे की साडी शंभर रुपयाची असू दे किंवा सोळा हजारची किंवा वीस हजारची किंवा पन्नास हजारची असू दे, आमच्यासाठी त्यांची ब्लाऊज ही अगदी परफेक्टच करून देणं हे आमचं कर्तव्य आहे. मग आम्ही ती साडी कितीची आहे हे पाहत नाही. असं नाही की सोळा हजारची साडी आहे म्हणून त्याला जास्त वेळ द्यायचा आणि खूप छान छान करायचा आणि ही शंभर रुपयाची आहे म्हणून कसं, तर अजिबात नाही. सगळ्याचं कठीण एकच असतं, शिलाई एकच असते आणि आम्ही त्याला देखील तितकंच मन लावून आणि परफेक्टच काम करून देतो. तर चला आता आपण साड्या बघूया.
तर हे पहा, एकाच लग्नाच्या ऑर्डरीचे आहेत, तीन ते चार पिशव्या आहेत. तर एकामध्ये पूर्ण घागराच मावलेला आहे, इतका मोठा घागरा आहे. घागरा आणि घागऱ्याचं ब्लाऊज. तर हे पहा, हे घागऱ्यावरील ब्लाऊज आहे. तर तुम्हाला मी प्रॉपर शिवल्यानंतर सुद्धा हे सगळं ब्लाऊज कशा पद्धतीने शिवले ते दाखवणार आहे. तर हा घागरा पहा किती छान आहे. असा मारवाडी मारवाडी डिझाईन यामध्ये, राजस्थानी अशी डिझाईन यामध्ये केलेली आहे. खूप छान असा घागरा आहे. कलर देखील पर्पल कलर अगदी छान दिसतो. तर ह्याच्यावर त्यांनी प्रिन्सेस ब्लाऊज शिवायला सांगितलं आणि फक्त नॉट लावायचे आहेत. तर बघूया शिवल्यानंतर कसा दिसतो. तर ही पहा विड्याची साडी आहे. तर ह्याच्यावर देखील खूप छान अशी चमकी आहे, म्हणजे खडेच आहेत ते चमकत आहेत आणि ब्लाऊज असा प्लेन आहे, त्याला फक्त काट आहेत. तर हे ब्लाऊज सिंपलच शिवायचं आहे, याला काही देखील करायचं सांगितलं नाही, फक्त नॉट लावायचे आहेत. आणि ही पहा हळदीची साडी आहे. तर ही देखील खूप छान आहे, पैठणी आहे. तर ह्याच्यावरील ब्लाऊज दाखवते तुम्हाला. तर ह्याच्यावरील ब्लाऊज पीस असा तयार आहे, बाहीला डिझाईन, पाठीमागे डिझाईन तयार आहे. तर हे देखील कशा पद्धतीने शिवल्यानंतर दिसतं किंवा अशी जर डिझाईन असेल तर कशा पद्धतीने त्याला फिनिशिंग द्यायचं हे देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर खूप छान वर्क दिलेलं आहे ह्या ब्लाऊजला आणि ह्या कलरमुळे, ह्या कलर कॉम्बिनेशनमुळे तर खूपच छान ब्लाऊजला शोभा येईल. तर ही पहा, ही अक्षदाची साडी आहे मोती कलरची आणि रेड कलरचे काठ दिलेले आहेत. तर ह्याच्यावरची ब्लाऊज देखील खूप छान आहे, सिंपलच प्लेनच आहे पण काठ छान आहेत अगदी गोल्डन. तर त्याला अगदी कॉन्ट्रास्ट होतं आणि उठून सुद्धा दिसत आहे. तर ह्याचं पण ब्लाऊज कसं शिवायचं आहे तुम्हाला दाखवते शिवल्यानंतर. तर आता हे पहा, ही आहे पर कशाची साडी आहे माहीत नाही, पण ही सगळ्यात चांगली साडी आहे. कधी नेसणार आहे हे पण माहीत नाही, बहुतेक साखरपुड्याला वगैरे नेसेल. तर हे बघा, चिंतामणी कलर आहे आणि सगळे ह्याच्यावरती झुमके झुमका डिझाईन आहे आणि पैठणी आहे पहा.
पैठणीमध्ये आहे. तर खूप छान असं पदर देखील दिलेला आहे याला आणि याचं ब्लाऊज पीस देखील रेड कलरमध्ये आहे. तर कॉन्ट्रास्ट आहे, त्यामुळे याला डिझाईन करायला सांगितली. त्या नवरीने सांगितले की हे ही साडी छान आहे आणि तिला आवडली जास्त सगळ्यात, त्यामुळे याला डिझाईन वगैरे काही तुमच्या मनाने बाहीला आणि पाठीमागे काही पण डिझाईन करा असं सांगितलं. तर याला आता काय डिझाईन करायची आपण पाहूया. तर ह्या झाल्या बघा पाच साड्या. तर इथे आणखीन एक साडी आहे. तर हा आहे घागरा. तर घागऱ्यावर ब्लाऊज तर आपण पाहिलेला आहे. तर आणखीन एक साडी आहे पहा. तर तो आहे शालू. तर शालू आहे. तर मी तुम्हाला इथे घागरा व्यवस्थित दाखवते त्याची डिझाईन हे पहा. तर असं अडकवल्यानंतर अगदी छान असं पूर्ण तुम्हाला व्यवस्थित आता दिसायला लागलाय. त्याची डिझाईन खूप छान आहे आणि इतका पण म्हणजे हेवी आहे, पण इतका पण नाही बाकीच्या घागऱ्यांसारखा. घालण्यासाठी सुद्धा कम्फर्टेबल आहे. दिसायला हेवी वाटतो पण घालताना कम्फर्टेबल वाटतो, इतका छान असा आहे. तर आणखीन एक साडी आहे पहा. तर हा आहे नवरीचा शालू. तर या शालूची किंमत किती असेल बघा.
तर इथे बघा पूर्ण असं सगळ्या साडीला अशी डिझाईन आहे.
चमकी आहे, खडी आहे आणि पदर तर काही सांगायलाच नको. बघताना असे डोळे चकचक चकचक होतात. तुम्हाला देखील व्हिडिओमध्ये होत असतील, जणू काही सगळीकडे असे काहीतरी मोती चमकायला लागल्यासारखे चक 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 असं व्हायला लागले. तर ब्लाऊज पीस तर याचा पहा, एक साडी जशी आपण हातात घेतल्यानंतर लागतं वजन साडीचं, त्या पद्धतीचं फक्त याचं ब्लाऊज पीस आहे. कारण ब्लाऊज पीसला सुद्धा सगळं पाठीमागे आणि बाहीला तयार असं वर्क आहे. तर याची किंमत तुम्हाला सांगते मी. तर हा शालू आहे सोळा हजारचा. तर बघा हे ब्लाऊजला देखील असा पाठीमध्ये वर्क वगैरे आहे. तर हे बाहीला असं वर्क दिलेलं आहे आणि त्या नवरीला जितका वर्क दिलेला आहे तितकीच बाही हवी आहे, त्याच्यापेक्षा जास्त नको आणि कमी देखील नको. आणि हे पाठीमागे बघा असं वर्क दिलेलं आहे, पुढे काही दिलेलं नाही. तर पुढ पुढील भाग आपण प्लेनच बनवणार आहोत. तर पाठीमध्ये फक्त त्यांना हे हवं आहे. तर खूपच वज्जा शालू आहे. तर नवरी कशी ती हा शालू सावरेल असं शंका आहे, इतका वज्जा आहे. ब्लाऊज पीसच फक्त साडीच्या वजनाचा आहे. तर दिसायला तर खूप छान आहे, हातामध्ये देखील खूप छान असं सूत लागतं. तर ह्या साड्या आता मी पिको फॉलसाठी पिकोच्या मशीनवरती ठेवून दिलेल्या आहेत.
तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.